नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तळलेले फणसाचे गरे करणार आहोत. त्यासाठी मी इथे कच्चा फणस आणला आहे आणि तो अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. आता आपण यातले सगळे गरे आधी काढून घेऊया आणि त्या गऱ्यांना अशी पाती असते बाजूला, ती पण काढून टाकणार आहोत आणि ते उभे आपण पातळ असे कापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय, मी गरे साफ करून त्याचे छोटे छोटे लांबट असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपण तळणार आहोत. मस्त असे गरे, कच्चा फणस आहे त्याच्यामुळे तुकडे छान पडलेत त्याचे. तळण्यासाठी आपण खोबरेल तेल वापरणार आहोत. मी गॅस चालू केला आहे, गॅसवर कढई ठेवले आणि एवढ्या गऱ्यांसाठी आपल्याला पाव किलो तेल भरपूर होईल. कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया आणि मीडियम गॅसवरती हे गरे तळायचे असतात. एका वाटीमध्ये मी पाणी घेतले अर्धी वाटी, त्यामध्ये एक छोटा चमचा मीठ घालूया आणि मीठ व्यवस्थित विरघळवून बाजूला ठेवूया. आपलं तेल पण मीडियम असं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे फणस घेतला तुकडे करून ते घालूया आणि त्याच्यावरती एक चमचा मिठाचं पाणी घालूया, म्हणजे सगळ्या गऱ्यांना व्यवस्थित ते पाणी लागलं जातं तेलामध्ये. आता हे गरे आपण मीडियम गॅसवरती सतत हलवत भाजून शेकवून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. सतत हलवत राहायचे म्हणजे ते सगळीकडून त्याला व्यवस्थित शेक लागतो. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असे गरे आपले फ्राय झालेले आहेत. ते आपण आता टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. मी तुम्हाला दाखवते, मस्त गरे एकदम कुरकुरीत असे तयार झालेले आहेत आणि थंड झाले की ते आणखीनच चांगले कुरकुरीत होतात. असंच तुम्हाला जर फणस कच्चा मिळाला तर तुम्ही आणून नक्की ट्राय करून बघा. असे आपले सगळे गरे मी तळून घेतलेले आहेत. एकदम दुकानसारखे गरे झालेले आहेत. हे गरे अगदी 6-7 महिने चांगले एअरटाईट डब्यामध्ये किंवा जसे दुकानात प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून मिळतात तशी तुम्ही छोट्या छोट्या पिशव्या पॅक करून ठेवलात तरीसुद्धा चालेल. म्हणजे प्रत्येक वेळेस काढले की गऱ्यांना हवा लागायला नको. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा.